नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटण येथे पालकमंत्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur येणार होता. आणि मित्रांनो, आज bakasurचा पायरा होता तो कारुंडेकरांचा चिक्या. मागच्याच मित्रांनो मैदानात 15 दिवसापूर्वी या जोडीने एक नंबर केला होता आणि आज पुन्हा एकदा पाळण्यासाठी ही जोडी सज्ज झाली होती. सकाळी मी अपडेट दिली होती, गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 1वरून किंवा गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 3वरून bakasur chikya आपला पाळताना दिसतील. तर मित्रांनो, आज bakasur chikya पाळले ते गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 3वरून खुला असा गटपास केला आहे. जबरदस्त असं समीकरण जुळून येतं या जोडीचं आणि टॉपचा स्पीड लागला या गाडीला. तसंच मित्रांनो, पंचमिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो बावऱ्या, ही सुद्धा गाडी गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरून गटपास झाले आहे. आणि मित्रांनो, आलेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि bakasur आणि चिक्या मित्रांनो, चांगला असं स्पीड लागला आहे, नक्कीच ही गाडी फायनलमध्ये राहील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, आलेल्या सर्व नंदींना सेमीसाठी आणि फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.